Good morning friends. काल रात्री आम्ही ट्रिपवरून जाऊन आलो. गोवा ट्रिप खूप छान झाली आणि आज सकाळी उठल्या उठल्या मी कामाला सुरुवात केलेली आहे. आतलं Kitchen धुवून पुसून झालंय, चहाला ठेवलेला आहे आणि म्हटलं चहा उकळेपर्यंत बाहेरचं किचनसुद्धा क्लीन करावं. अद्रक, वेलची आणि तुळस घातलेला गरमागरम मसाला चहा उकळलेला आहे. आज टाइमपास न करता पटापट चहा घेणार आहे, नाहीतर चहा घेऊन अर्धा पाऊण तास निवांत मी बाहेर बसत असते. पण आज खूप काम आहेत.
6 दिवसांसाठी आपण गेलो होतो आणि इतकी धूळ आणि इतका कचरा झालाय. मे बी पाऊस पडला होता आणि सगळी झाडाची पानं वगैरे भरली होती. तर आता झाडून काढून एवढा कचरा निघालाय. इथलं पहिला झाडून काढला आणि एक लॉन्ड्री केली, ही पूर्ण झाली. आता मी सुकत टाकणार आहे. ऊन खूप आहे, 2 तासात कपडे सुकतील. आणि इथं दुसरी लॉन्ड्री लावली आणि तिसरी <laughs> याच्यामध्ये तिकडनं आणलेली कपडे बॅगमध्ये. सो आज 3 लॉन्ड्र्या करणार आहे. आणि आपलं हे खाऊच्या पानाचा वेल होता ना, हा थोडासा वाळलाय, फक्त एवढं एकच झाड वाळलंय, अदरवाईज सगळी झाडं खूप छान आहेत. रात्री पाणी घातलंय, आज सुद्धा संध्याकाळी पाणी घालू आणि 4-5 दिवस बघू, मुळं चांगली असतील तर पुन्हा पानाचा वेल येईल, नाहीतर हे झाड आपलं पूर्णच वाळून गेलंय. आणि इथली झाडं मात्र खूप छान आहेत, भरपूर फुलं आलेत. जास्वंदच आहे हे असं जवळ.
ते तिन्ही मी चूज केलं होतं.
हा, सकाळी उठल्या उठल्या कामाला सुरुवात केलेली आहे चहा घेऊन. सो फक्त एवढ्या झाडाचं वाईट वाटतंय, अदरवाईज तुळस वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे सगळी झाडं आपली छान आहेत. मे बी पाऊस पडला असावा 1-2 वेळा, त्यामुळं म्हणजे बरं झालं.
आत्ताच फ्रीज क्लीन झाला आणि भाज्या आम्ही संध्याकाळी आणणार होतो, पण म्हटलं आत्ताच हे पण काम करून टाकावं, म्हणजे संध्याकाळी रेस्ट मिळेल. फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी असे बॉक्स आणि बॅग्स मी अमेझॉनवरून घेतलेले आहेत. अशा डब्यात भाज्या भरून ठेवल्या ना, जागासुद्धा सेव्ह होते, एकावर एक असे बॉक्स बसतात हे आणि जास्त दिवस भाज्या टिकतातसुद्धा.
आणि खूप जास्त भाजीची क्वांटिटी असेल तर ह्या बॉक्समध्ये बसत नाहीत. ॲक्च्युली 2 बॉक्स करते किंवा अशा बॅग्स मी खूप साऱ्या घेऊन आलेल्या आहेत, तर त्या बॅग्समध्ये घालत असते. सो टॉमॅटो अशा बॅग्समध्ये घालणार आहे. कोथिंबीर वगैरे सुद्धा बॉक्समध्ये जास्त दिवस राहते. ॲक्च्युली बॅगमध्ये कोथिंबीर लवकर ड्राय होऊन जाते, त्यामुळे मी अर्धे अर्धे करून कधी कधी बॉक्समध्ये सुद्धा भरते. त्याच्यानंतर आज खूप छान शेवग्याच्या शेंगासुद्धा मिळालेत, तर त्यासुद्धा घेतलेत. अद्रक लागतं चहामध्ये सकाळी, लसूण आहे, कांदे बटाटेसुद्धा आणलेले आहेत, ते ऑलरेडी बाहेर ठेवले. पिंपरी मार्केटमध्ये गेलो ना, खूप साऱ्या भाज्या आम्ही आणत असतो, पण आता ह्या कॉर्नरवरनंच घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे थोडे आणलेत. आणि इथले तर पटकन मिळून जातात भाज्या. पिंपरी मार्केटमध्ये थोड्याशा कमी प्राईजला मिळतात.
पण आता आम्ही खूप थकलो आहोत आणि नेहमीच पिंपरी मार्केटमध्ये जातो असं नाही, जेव्हा वेळ असेल तेव्हाच जात असतो, नाहीतर इथूनच घेतो. चला पटापट हे सगळे बॉक्स मी फ्रीजमध्ये ठेवते.
मायक्रोवेव्हसुद्धा क्लीन केलं, कारण 5-6 दिवस तेही बंद होतं. मेन स्विचच मी मायक्रोवेव्हचा बंद केला होता. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आमचं जेवण झालं. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण झाल्यावर Kitchen एकदम क्लीन केलं आहे. किचनमध्ये पसारा असला ना मला चैन पडत नाही, त्यामुळं झोपताना Kitchen आणि दुपारचं Kitchen माझं क्लीनच असतं. चला थोडासा आराम करते, फ्रेश होते आणि संध्याकाळी भेटूयात.
अजून बरेच आहेत.
हे छोटेवाले आहेत वाटतं, ते ठेवलेले मोठे होते का?
मोठे आहेत. हो हो.
काय सेम आहे? कारण तिथं 3 साईज होत्या.
साईज खूप मोठे आहे बघा ना.
हां हां, हे मोठे.
आता हा आणि हा बघ.
येस, बरोबर.
पण त्यांनी म्हणलं हे टेस्टी असतील खूप. हे सुद्धा भरपूर आहेत म्हणून.
हो, खूप आहेत आंबे. भरपूर आंबे आहेत हे. म्हणजे काल आम्ही रात्री आलो उशिरा आणि आज दिवसभर आमची कामं सुरू आहेत अशी. सकाळपासून हे आंबे काढायला वेळच मिळाला नाही.
तर यातले थोडे आंबे मी नंदुबाईंना देईन, त्यानंतर सासूबाईसुद्धा येणार आहेत त्यांना, आणि त्याचबरोबर माझ्याकडे जी मेड येते ना तिलासुद्धा देईन.
तर असे आम्ही आंबे ठेवलेत. कसे ठेवतात लोक काय माहिती, पण आम्ही असे ठेवले कारण खूप आंबे आहेत, संपणार नाहीत. उगाच बॉक्समध्ये गरम होऊन लवकर पिकतील आणि खराब होऊन जातील अर्धे त्यातले, लगेच काळे पडायला लागतात ना.
खराब होतं.
मे बी निवांत खाऊ आम्ही थोडे थोडे थोडे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज सकाळी उठल्या उठल्याच स्वयंपाक बनवलेला आहे. आज भरपूर पुन्हा एकदा कामं असल्यामुळं स्वयंपाकात मी बनवलेल्या आहेत चपात्या. माझ्याकडे अशी ना जाळी आहे हँडलवाली, आयक्यामधून घेतली होती आणि त्याच्यावर मी चपात्या ठेवत असते. वाफ गेल्यानंतर ना मग डब्यात भरून ठेवते. इथं तूरडाळीची आमटी बनवलेली आहे टोमॅटो वगैरे घालून. या बाजूला आहे कूट घालून बनवलेली वांग्याची भाजी, मसाला वांगी बनवलेत. दूध 2 लिटर आज घेतलं होतं, दही लावायचं होतं आणि पूर्वाला खिरी खायची होती म्हणून. तर असा माझा आजचा स्वयंपाक आहे.
आज संध्याकाळी स्वयंपाकाला आहे सुट्टी. मैत्रिणीच्या मुलीचा बर्थडे आहे तर आम्ही तिकडं जाणार आहोत. थोड्याच वेळात मी ग्रोसरी घेऊन येईन आणि येता येता गिफ्टसुद्धा. तर नेहमीप्रमाणे ग्रोसरी घेऊन आली आहे. आजची ग्रोसरी मी स्टार बाजारमधून केली आहे आणि कधी कधी मी डीमार्टमधून सुद्धा करते, कधी पिंपरी मार्केटमध्ये गेले ना तिथूनसुद्धा आणत असते. सो आज आवर्जून पूर्वानं मला ना राजमा आणायला सांगितला होता. तिने एका मैत्रिणीकडं खाल्ला होता आणि तिला खूप आवडला होता. सो येस, राजमासुद्धा घेऊन आलेली आहे. उद्या परवा तिच्यासाठी बनवेन. आता ही आणलेली ग्रोसरी लावण्याचं सुद्धा एक मोठं कामच असतं. सो ही ग्रोसरी लावते, थोडासा आराम करते आणि संध्याकाळी मी पूर्वा आणि ओमकार जाणार आहोत बर्थडेला. ओमकारचा डॅडा बिझी आहे त्यामुळं त्याला जमणार नाही आज. कालच मी ना भाज्या घेऊन आले होते आणि आज ना स्टार बाजारमध्ये सुद्धा अगदी फ्रेश आणि स्वस्त भाज्या मला दिसल्या, त्यामुळे तिथूनही थोड्या भाज्या घेऊन आले.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ताच मी माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या बर्थडे पार्टीला जाऊन आले. शेजारीच राहते आणि खूप मजा आली. ओमकारनं आणि पूर्वानं जास्त मजा केली. आणि मी नेहमी म्हणते मुलांची मजा असते त्याचबरोबर आमची सुद्धा. तर गोव्याहून काय काय आणले ते सुद्धा बघूयात. आणि छान तिनं मुलांना रिटर्न गिफ्ट दिली ना. बर्थडे पार्टी म्हटल्यावर रिटर्न्स गिफ्ट सगळ्यांसाठी दिले, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा दिलंय. तर मी दाखवते, म्हणजे दाखवण्याचं कारण सांगते. इतकं क्यूट आणि छान छान गिफ्ट आहे ना. आणि त्या म्हणजे त्यांनी ना हँडमेड सगळं केलंय, स्वतः बसून हे केलंय. आता पूर्वा वर घेऊन गेली आहे, ते सुद्धा मी दाखवेन. चॉकलेट वगैरे मुलं म्हणजे खुश होतात ह्या छोट्या मोठ्या गोष्टींनी ना. सो येस, पूर्वाचं छान आहे, पण ती घेऊन ओपन सुद्धा केलं. असो, चला गोव्याहून मी काय काय घेऊन आले ते सुद्धा तुम्हा सर्वांना दाखवावं. सो हा प्रसाद महालक्ष्मी आणि हा नारळ त्यांनी दिला होता. त्याचबरोबर काजू, येस, खूप सारे काजू आम्ही घेऊन आलेलो आहोत.
चार पॅकेट होते, त्यातलं एक पॅकेट.
एक हा ते दाखवू आपण, म्हणजे आम्ही पूर्ण सोलून वगैरे हे केलंय.
बरं, हां.
आणि ओके, पूर्वा घेऊन आली रिटर्न गिफ्ट, तिचं पण दाखवू आपण. फणसाचे हे आहेत चिप्स आहेत, त्याच्यानंतर लसूण चटणी, त्याच्यानंतर मिरच्या आहेत, भरली मिरची आहे, ताकातली सुद्धा होती.
हं.
आणि ही आहे फणस पोळी. गिफ्ट मिळालेलं दाखवते पूर्वाला. तर ह्या गोष्टी खाऊच्या. तर कोल्हापूरला आम्ही आधी थांबलो होतो ना, तिथून अशा मी पर्स घेतल्यात, साडीवर आणि ड्रेसवर छान वाटतात त्यामुळं. आणि त्याच्यानंतर गोव्यामध्ये ना असे स्कार्फ होते, खूप स्वस्त पण होते, 150 रुपयाला वगैरे, तर असे घेतलेत. आणि त्यानंतर आवडीच्या गोष्टी म्हणजे गळ्यातलं, कानातलं वगैरे हे मी घातलं सुद्धा होतं. पहिल्या बीचला गेलो होतो ना आपण, तर तिथून हे घेतलं होतं आणि एका ड्रेसवर मॅच पण झालं. अशा क्यूट क्यूट छान छान गोष्टी मी घेतलेल्या आहेत आवडीने, म्हणजे पूर्वा आणि मी आम्ही दोघी घालू शकतो.
सो येस, हे ओमकारला आवडलं होतं ब्रेसलेट, त्यामुळं. तर असे छोटे मोठे कानातले वगैरे घेतलेले आहेत. तर अशी म्हणजे शॉपिंग झाली आहे. पूर्वानं पण थोडीफार केली आहे, पण ती लगेच घेऊन गेली आणि ठेवून पण टाकलं. तिचं तिचं असतं, फक्त हा तिचं हे राहिलं आहे, हे पूर्वानं घेतलं होतं. सो येस, तर आणि हे बीचवरचे म्हणजे दगड गोटे आणि काय ते शिंपल्या शंख वगैरे असतील ना, तर मुलांनी भरपूर गोळा केले होते. त्यातली आठवण म्हणून थोड्या गोष्टी आणल्यात. आणि आणखीन एक गोष्ट राहिली, खूप इच्छा होती, म्हणजे छोटीशी बॉटल होती ना त्यातली, म्हणजे त्यातून सँड घेऊन यायचं होतं. पूर्वाची इच्छा होती ॲक्च्युली, एम्प्टी बॉटल असेल ना मम्मा त्यात सँड घे, आणि आम्ही म्हटलं जाताना जाताना घेऊ, आणि ती विसरली असं. तर चला आता बराच वेळ झालेला आहे. असं बर्थडे पार्टीला पण जाऊन आलो, गोव्याहून काय काय आणलं तेही दाखवलं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर चहा घेतीये आणि त्याबरोबर काल मैत्रिणीनं दिलेलं स्नॅक्स खातीये. काजू गोव्याहून आणले होते, ते सोलून ठेवले, त्याला थोडं मीठ लावून ठेवलं होतं आणि आता ते बरणीत भरून ठेवते. आणि डायनिंग टेबलवर ही बरणी भरून ठेवली ना, मुलं येता जाता खातात. अदरवाईज मी ते कपाटात किंवा इतर ठिकाणी ठेवलं की ते तसेच राहून जातात. सो चला, पुढचे व्हिडिओ खूप छान छान येणार आहेत. एक झाले की एक असतं असं मी म्हणते ना, नेहमी बिझी असते. मुलांचा बर्थडे लवकरच येतोय आणि त्याची तयारी मला थोडीफार करायची आहे. सो येस, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.